नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसांनी मी तुमच्या भेटीला आली आहे आणि मी व्हिडिओ घेऊन आली आहे गौरी आगमनाचा. तर गौरी आगमनाचा बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ऑलरेडी मी पोस्ट केलेले आहेत. गौरी घरात कशा घ्यायच्या, गौरी कधी बसवायच्या, गौरी कोणी बसवायच्या आणि गौरी पहिल्यांदा बसवायच्या असेल तर काय करायचं, हे सगळं मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेलं आहे. त्या सगळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. यामध्ये मी माझ्या काही लहानपणीच्या आठवणी पण शेअर केलेल्या आहेत, तर तुम्हाला बघण्यासाठी खूप मजा येईल. आणि अजून एक सांगायचं होतं, मी यामध्ये टिप्स अँड ट्रिक्स पण काही काही शेअर केलेले आहेत की तुम्ही काय कसं वापरा, तर ते पण तुम्ही एकदा नक्की पहा. आणि अजून एक सांगायचं होतं की सगळेजण व्हिडिओ पाहतात, व्ह्यूज खूप छान येतात, पण तुम्ही सबस्क्राईब करायला कंजूसी करू नका. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग हा व्हिडिओ आपण पूर्ण बघूया. तर गौरी आगमनाच्या दिवशी ना सकाळी सकाळी जाऊन मी असे इकडून आहे ना फुलोरा घेऊन येते, जो की गौरी पूजनासाठी लागतो. माझा थोडासा अवतार इग्नोर करा, कारण की घरात खूप काम असतं आणि मला स्वतःला आवरायला वेळ नसतो. फुलोरा मी दाखवते बघा. तर इथे फुलोरा का घेते मी, तर गौरी घरात घेताना हा फुलोरा लागतोच आपल्याकडे. आणि हा वाटा आहे, हा पण तिकडे मिळतो जिथे मी नेहमी घेते. तर गावाकडून सगळी फुलं येतात, पण जर येणार नसतील किंवा दुसऱ्या दिवशी येणार असेल गावाकडून कोणी, तर मी आदल्या दिवशी हे घेते मार्केटमध्ये जाऊन. ते पण मोजकंच साहित्य, बाकी सगळं गावावरून येतं, कारण की सगळ्याच गोष्टी पुण्यामध्ये मिळत नाहीत, तुम्हाला माहीत असेल तसं. तर मग इकडे मी फुलं, पानं, गौरायांना जे लागतात ते फळं, हे सगळं मी मार्केटमधून घेऊन घरी आली आहे. आणि घरी आल्यावरती मी तुम्हाला घराची परिस्थिती दाखवते. हे पहा, डेकोरेशन पण सगळं पडायला लागलं आहे आणि घराचा अवतार तुम्ही बघू शकता. आता मी इथून पुढे सगळी तयारी करणार आहे, म्हणजे सगळं सामान बाहेर काढलं आहे, जिकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलं आहे, कारण की खूप गोंधळ असतो, तुम्हाला माहिती असेल. आणि घरात जर मदतीला कोणी नसेल ना तर असे असा गोंधळ आणि गडबड होतेच. तर चला तर मग आता सुरुवात करूया. इथे मी रांगोळी काढते आहे दारामध्ये. तर ऑलमोस्ट रांगोळी डन झालेली आहे दारामधली, जी आपण बॉर्डर काढतो ती. आणि पाटाभोवती एक मला आता रांगोळी काढायची आहे. पाटाभोवती पण मी अशी नाजूकशीच रांगोळी काढणार आहे, साचा वापरून छोटीशी पटकन, कारण की मी रांगोळी काढायला लागले हाताने की मला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी साचा प्रेफर करते अशा घाई गडबडीच्या टायमिंगमध्ये, कारण की गौरी घरात घ्यायची असतात त्या मुहूर्तावरच, तर त्यामुळे ही माझी गडबड चालू होती. ही व्हिडिओ आहे दोन हजार चोवीसची, आत्ता चालू आहे दोन हजार पंचवीस. तर आता मी ह्या व्हिडिओला पोस्ट करत आहे. तर इथे पाटाभोवती रांगोळी काढून झालेली आहे आणि आता मी दाखवते की गौरी जेव्हा आपण मुखवटे ताटामध्ये किंवा एका परातीमध्ये घेतो, तर त्यासाठी इथे मी गव्हाचा वापर केलेला आहे. गव्हाचा वापर का केलेला आहे की गहू हे जाड असतात, ही टीप समजा तुम्ही की ही एक ट्रिक आहे. गहू हे जाड असतात त्यामुळे गहूच घ्या, तांदळावरनं मुखवटे सरकतात घरात आणताना, त्यामुळे गहू असे तंतोतंत परातीमध्ये भरायचे आहेत आणि मग त्यामध्ये मुखवटे ठेवायचे आहेत. उथळ भांडं घेऊ नका, म्हणजे ताट वगैरे घेऊ नका, परात घ्या खोलगट असलेली, त्यामध्ये गहू भरा आणि गौराईचे मुखवटे त्या गव्हामध्ये असे खोचून ठेवा, म्हणजे जेणेकरून जी पण व्यक्ती गौरी घेऊन जाणार आहे किंवा येणार आहे घरात तर तिला मुखवटे ते सावर सावरता येतील.
आणि ते मुखवटे हलणार नाहीत. तुम्ही जर तांदळावरती जर मुखवटे ठेवले तर ते सरकतात तांदळावरून, म्हणून तुम्ही गव्हामध्ये मुखवटे ठेवा. तर इथे सगळी गौरीची तयारी माझी झालेली आहे, पावलं काढलेली आहेत गौराईंची, त्यानंतर हळदी कुंकवाचं पाणी करून ठेवलेलं आहे, फुलं तयार आहेत इथे. त्यानंतर मुखवट्यांना नथी कानातले घालून मुखवटे पण इथे तयार करून ठेवलेले आहेत, त्यांच्या डोक्यावरती पीस दिलेला आहे, तुम्हाला पण असंच करायचं आहे. त्यानंतर जे जे गौरीचे जे जे साहित्य आहे, बॉड्या, त्यांचे हात, त्यांचा साज शृंगार, ते सगळं वेगळ्या वेगळ्या दोन प्लेटींमध्ये आम्ही काढून ठेवलेलं आहे, जेणेकरून की दोन बायका घेऊन त्या गौरीला सजवतील. तर इथे सगळे सज्ज झालेले आहेत गौरी आगमनासाठी. आरतीचं ताट तयार केलेलं आहे आणि आता आम्ही गौरी घरात घ्यायला निघालो आहे. तर दारामध्ये तुळस मांडली आहे, तिकडे सगळ्या जणी आता एक एक ताट घेऊन बाहेर येत आहेत. प्रत्येकीच्या हातात एक एक ताट घेऊन आम्ही बाहेर आलो आहे. आणि आता इथे पाट मांडल्या, रांगोळी काढली, तिथे मुखवटे ठेवणार आहे. तर इथे माझ्या हातामध्ये मुखवटे घेतलेत, छोटीशी परात आहे माझ्याकडे, त्यामध्ये ते मुखवटे ठेवलेले आहेत पितळेची, ती खोलगट आहे त्यामुळे मी जसं मगाशी सांगितलं त्यामुळे आम्ही ती वापरतो. तर इथे मुखवटे मी आता ठेवणार आहे पाटावरती. तर तुम्ही बघा की किती सुंदर हे मुखवटे दिसत आहेत माझे, जवळजवळ सात वर्ष झाले असतील हे मुखवटे आम्ही वापरतोय. तर ह्या मुखवट्याचा पॅटर्न कोणता आहे, लास्ट टाईम पण मला एक दोन जणांनी विचारलेलं कमेंटमध्ये, तर हा पुणेरी पॅटर्न आहे, पण याच्या कानात नाही आहे. काही पुणेरी पा पुणेरी मुखवटा आहे ना, तर त्या मुखवट्यांना कानात डुलं, परत गळ्यात तो ठुशी असं आहे, पण ह्या मुखवट्यांच्या गळ्यात ठुशी आहे पण कानामध्ये डुलं नाही आहेत, म्हणजे कानातले नाही आहेत त्यांच्या कानामध्ये, जेणेकरून आपण आपल्या चॉ चॉईसने आपल्या पसंतीने कानातले आपण त्यांना घालू शकतो. तर इथे दिव्याची दिव्याची वात लावलेली आहे आणि आता गौरीचं पूजन इथे करणार आहोत. तर नथी या कशा वाटत आहेत हे नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी या मागच्या वर्षी नथी घेतलेल्या आहे रविवार पेठमधून आणि खूप छान मिळाल्या होत्या त्या नथी मला. शॉप मी दोनदा तीनदा त्यानंतर त्या शॉपमध्ये गेले होते बघायला, पण ते शॉप मी जेव्हा जेव्हा जाईल तेव्हा तेव्हा बंदच होतं. मे बी ते शॉप आता बंद झालं असावं अशी माझी तरी शंका आहे मनात. पण मी जर परत एकदा गेले तर मी नक्की त्या शॉपमध्ये जाऊन व्हिडिओ शूट करेल आणि कितीला काय नथी मिळतात ते सांगेल. स्वस्त मिळाल्या होत्या ह्या नथी मला, तर मी तिथे गेले तर नक्की व्हिडिओ शूट करेल. तर इथे आता मी उदबत्ती, हळदी कुंकू, साखर, तांदूळ आणि दिवा हे सगळं ताटामध्ये अरेंज करून ओवाळते आता गौरींना. फुलं जास्त लागतात म्हणून मी वेगळ्या भांड्यामध्ये फुलं घेते. दरवर्षी हेच असतं की वेगळं भांडं ठेवते फुलांसाठी, कारण की प्रत्येकीला दोन दोन फुलं तरी आली पाहिजेत आणि ताटामध्ये इतकी जागा नसते फुलं ठेवायला. तर तुम्ही पण असंच करा, वेगळं एखादं भांडं फुलांचं भरून घ्या, म्हणजे प्रत्येकजण गौरीला फुलं वाहील आणि फुलांच्या वर्षावात तिचं स्वागत करता येईल तुम्हाला, जसं की आम्ही इकडे करतो दरवर्षी. तर इथे मी गौरीची अशी पूजा केलेली आहे, हळदी कुंकू वाहून उदबत्ती दाखवलेली, म्हणजे ताट आणि दिवा एकत्रच दाखवलेला. मग नंतर मला असं सांगितलं की अगं तू परत उदबत्तीसुद्धा ओवाळ सेपरेट, म्हणून मी अशी उदबत्ती ओवाळून तुळशी मातेला इथे खोचली आहे तुळशीमध्ये आणि गौरायांना साखर चारून मी मग ताट ते पुढे दिलेलं आहे. आणि ताटाचं पण असं आहे की जोपर्यंत सर्व सुवासिनींची पूजा करून होत नाही तोपर्यंत ताट जमिनीवर ठेवायचं नसतं. तर तुम्ही पण ही टीप पण लक्षात ठेवा, ही गोष्ट पण लक्षात ठेवा की जोपर्यंत जितक्या सुवासिनी आहेत त्या सगळ्यांचं ओवळून होत नाही आहे गौरीला तोपर्यंत ते ताट जमिनीला स्पर्श नाही करायचा, हातामध्येच ठेवायचे. तर अजून तुम्हाला जर यामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. खूप दिवस झाले व्हिडिओज मी केलेले नाही आहेत गौरीवरती, पण बऱ्याच जणांना काही प्रश्न आहेत. पण आता इतके सगळे कमेंट्स येतात की मला त्यातनं आता शोधायला थोडंसं जड जातं आहे प्रश्न. तर तुम्ही ह्या लेटेस्ट व्हिडिओमध्ये तुमचे काही प्रश्न आहेत ना ते विचारा आणि ज्या प्रश्नांची मी उत्तरं देऊ शकेल अशाच प्रश्नांची मी उत्तरं देणार आहे. तर जास्त तुम्ही प्रश्न विचारले तर त्या सगळ्या प्रश्नांचा मिळून एक प्रश्न काही असेल कॉमन तर त्याचं मी उत्तर नक्की देईल. तर इथे सगळ्या आता बायकांची पूजा चाललेली आहे गौरीची. तर मी मगाशी जसं सांगितलं की मी माझ्या माहेरची आठवण सांगणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. तर माहेरी जेव्हा गौरी असायच्या तेव्हा खूप असा उत्साह असायचा अंगामध्ये की आपल्या घरी गौरी येणार आणि मग दारात रांगोळी काढायची आपल्याला. मग मी आणि माझी ताई तर आम्ही दोघी दारात रांगोळी वगैरे काढणार, मम्मीला मदत करणार, घर आवरायला, डेकोरेशन करायला, म्हणजे ही सगळी धावपळ असायची आमची त्यावेळी. आणि आत्ताही सेम, म्हणजे आत्ता कसं झालेलं आहे की माझ्या माहेरी गौरी आहेत आणि सासरी पण गौरी आहेत. आता ताईच्या घरी कसं, ताईच्या पण सासरी गौरी आहेत आणि माहेरी पण गौरी आहेत. पण ताई माझी ग मम्मीच्या घराच्या जवळ राहते, त्यामुळे तिला जाता येतं, मम्मीच्या गौरांना हळदी कुंकूसाठी जाता येतं, पाया पडायला, दर्शन घ्यायला जाता येतं. पण मी थोडे लांब राहते त्यामुळे मला तिकडे जाणंच होत नाही. त्यामुळे गौरी इतक्या वेळा आल्या मम्मीच्या. आता माझ्या लग्नाला बहुतेक चौदा वर्ष झाले, तर चौदा वर्षात मी एक वर्षसुद्धा अशी गेलेली नाही आहे की गौरीच्या दिवशी हळदी कुंकवाला. हां, एकदा गेली होती मी, खूप आजारी होते, सकाळी गेले आणि दुपारी परत आले, तेव्हा मला गौरींना हळदी कुंकू व्हायला तरी मिळालं. पण ज्या मुलींच्या सासरी आणि माहेरी दोन्हींकडे गौरी आहे तर त्या मुलींना नक्कीच माहेरच्या गौऱ्यांची भेट होत नसेल आणि ही खरंच असं म्हणजे वाईट वाटतं की आपल्याला आपल्या माहेरच्या गौऱ्यांना बघायला भेटायला मिळत नाही. पण मी ह्या गोष्टीसाठी खुश आहे की माझ्या सासरी गौरी आहेत आणि दरवर्षी मी त्यांचं आगमन असे करते. तर आता इथे सगळ्यांचं हळदी कुंकू चाललेलं आहे आणि तुमच्याकडे तुम्ही गौरी घरात घेताना कशा घेता ह्याचं पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कमेंट छान छान करतात, बरेच कमेंट्स येतात की असं वाटतं पिन करून ठेवाव्या, पण किती जणांचे कमेंट पिन करणार असं वाटतं, त्यामुळे मी जास्त कोणाची कमेंट पिन पिन करत नाही. आणि जर कोणाला असं वाटलं की आपली कमेंट पिन करावी तर तसं मला सांगा, मी ती कमेंट कशी आहे त्याच्यावरती ठरवेल की त्या कमेंटला पिन करायचं की नाही ते. ठीक आहे, आता तुम्ही व्हिडिओ बघा की कसं गौराईंचं औक्षण वगैरे होतं आहे, काय होतं आहे. आता मला एक कमेंट आलेली की एकच दिवा का, तर बघू यावर्षी मी दोन दिवे ठेवणार आहे, एक तुपाचा आणि एक तेलाचा. औक्षण करताना असं म्हणतात की एक तुपाचा एक तेलाचा दिवा असावा, म्हणजे की निरांजन. तर यावेळी मी ते ट्राय करेल. ताट खूप छोटं आहे, मला असं वाटतं आहे पुढच्या वर्षी म्हणजे याच वर्षी दोन हजार पंचवीसला थोडं मोठं ताट घेईल आणि दोन दिवे ठेवण्याचा मी प्रयत्न करेल. प्रयत्न म्हणजे मी ठेवणारच आहे. तर आता ह्या आहेत माझ्या नणंदबाई, ज्या तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितल्या असतील. तुम्ही इन्स्टावरती मला जर फॉलो केलं असेल तर तुम्हाला माहीत असेल की आमच्या दोघींच्या बऱ्याचशा व्हिडिओ आहेत. यूट्यूबवरती पण काही मी व्हिडिओज टाकलेले आहेत आमच्या दोघींच्या सोबतच्या. तर ह्याच आहेत त्या माझ्या व्हिडिओ पार्टनर आणि आम्ही दोघी व्हिडिओ बनवत असतो. जसे जसे सण येतील, जसं जसं पॉसिबल होईल, कारण की मी वर्किंग आहे त्यामुळे दोघींना एकत्र जमत नाही, पण जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा तेव्हा आम्ही व्हिडिओ शूट करून पोस्ट करतो. तर आता इथे मला एक टिप सांगायची आहे की इथे जे हळदी कुंकवाचं पाणी केलं ते खूप पातळ झालं आहे ॲक्च्युली. तर तुम्ही जेव्हा बनवताल तेव्हा थोडंसं घट्ट बनवा, कारण की जाडसर बनवलं तर ते छाप देताना चांगले छाप उमटतात हाताचे आणि पटकन सुकल्या जातात.
हळदी कुंकू हे खूप पॉवरफुल आहे. हळदी कुंकवापासूनच सर्व निर्मिती आहे थोडक्यात सांगायचं झालं तर. तर दरवर्षी असं हळदी कुंकवाचे ठसे आम्ही उमटवतो हाताचे. स्टिकर बरेच लोक वापरतात पण आम्ही ते अवॉइड करतो आणि हळदी कुंकवाचेच ठसे वापरतो, जेणेकरून घरात एक पॉझिटिव्ह वाईब्स येते. आणि आता मी इथे गौरी घरात घेत आहे माप ओलांडून. तर इथे कलश भरून ठेवलेला आहे तांदळाचा, मापटं नाही आहे माझ्याकडे, तर कलशामध्ये आम्ही असं रास भरून मग ते त्याने गौराईंचं गृहप्रवेश करतो माप ओलांडून. आणि हे धान्य आहे ते आम्ही आमच्या खाण्याच्या तांदळामध्ये मिक्स करून ते वापरात आणतो.
पावले गौराई आल्या गुराढोराच्या पावले, गौराई आल्या सुख समृद्धीच्या पावले, गौराई आल्या भरभराटीच्या पावले.
तर असं गौरीचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि आता मी त्यांना पूर्ण घर दाखवणार आहे.
चला किचन बघा गौऱ्यांनो. हा, हे बघा आपला किचन, असं स्वयंपाकघर आहे छान बघा.
माझं घर छोटंच आहे, दोनच रूमचं आहे, किचन आणि बाहेरचं घर. तर मी ते गौरींना दाखवते की स्वयंपाकघर बघा, मग देवघर बघा, असं मी त्यांना सगळं दाखवून मग त्यांच्या जागेवरती त्यांना ठेवलेलं आहे. तर तुम्ही एकदा बघा. तुमच्या माहेरी असं गौरीला घर दाखवतात का किंवा सासरी असं घर दाखवतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या माहेरी असं सगळीकडे घर दाखवतात गौरींना आणि सासरी पण. तर इथे मी आता देवांची भेट करवून देते गौरांना, दिसतंय आता. त्यानंतर मी गणपती बाप्पाची इथे भेट करवून देणार आहे गौरींना. मुखवटे तुम्ही बघत असाल, इतके वर्ष झाले पण मुखवटे खूप छान आणि सुंदर राहिलेले आहेत. त्यांचा पेंटसुद्धा इकडच्या तिकडे झालेला नाही आहे. खूप म्हणजे जीवापाड जपते मी थोडक्यात सांगायचं झालं तर मुखवट्यांना. तर इथे गौ गणपती बाप्पांची पण भेट होती आहे त्यांची आणि आता त्यांना मी त्यांच्या जागेवरती ठेवून त्यांना चहा वगैरे देणार आहे आणि त्यानंतर साडी वगैरे नेसून मी स्टँडवरती गौरी उभ्या करणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी ना पहिलेच स्टँडवरती साड्या नेसवून ठेवतात गौऱ्यांना, तर मी इथे नाही नेसवून ठेवत साड्या गौऱ्यांना, कारण की सगळ्या जणींचा हात लागला पाहिजे त्या साड्या नेसवताना. असा माझा थोडासा उद्देश असतो की सगळे येतील, मग सगळ्यांचे हातभार लागतील, मग त्यातच म्हणजे कसं आहे की सगळ्यांना गौरी आहेत बाबा घरात हे कसं फील होणार, तर त्यावरूनच फील होतं. तर त्यामुळे मी गौराईंना साड्या सगळ्या जणी आल्यानंतर आम्ही नेसवतो, जावा वगैरे आम्ही सगळ्या एकत्र येऊन. तर माझ्या मोठ्या जाऊबाई ह्यावेळी नव्हत्या, त्या बाहेर गेल्या होत्या कुठेतरी, त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहेत. तर बाकी सगळ्या जणी होत्या घरी. आणि बघूया आता मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस जेव्हा ह्या गौरी होत्या त्या वर्षी खूप म्हणजे खूप उशीर झाला होता मला गौरी स्टँडवरती उभ्या करायला. जवळजवळ मला वाटतं की नऊ वाजले होते नैवेद्यच दाखवायला गौऱ्यांना. तसं साडी नेसून उभ्या करायला सात वाजले होते. पण मग सगळ्यांचं असं म्हणणं होतं की हा खूप उशीर झाला आहे, याच्यापेक्षा लवकर व्हायला पाहिजे होतं. तर I hope मी ह्यावेळेस थोडंसं लवकर करायचा प्रयत्न करणार आहे. पण विषय कसा होतो की मी जॉब करते आणि दोन्ही पण मॅनेज करणं थोडंसं अवघड जातं, पण मी तरी पण ट्राय करणार आहे. तर इथे माझ्या सासूबाई गौऱ्यांना खण बनवतायत, जी आपण ओटी भरतो त्यासाठी. तर तुम्ही गौऱ्यांची ओटी कशी भरता, जर तुम्ही साडी चोळीनी पण ओटी भरत असाल तरी त्या चोळीचा असा खण बनवा आणि साडीवरती तो खण ठेवून मग ती गौरीची ओटी भरा. हा गौराईचा मान असतो. आणि गौराईच्या ओटीमध्ये काय काय भरायचं असतं हे पण मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला ह्यावरती एक स्पेशल व्हिडिओ हवा असेल की काय काय भरतात तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावरती एक अजून परत एकदा एक व्हिडिओ बनवेल की काय काय भरायला लागतं ओटीमध्ये, आणि तसं मी व्हिडिओ पोस्ट करेल, म्हणजे तुम्हाला माहिती होऊन जाईल. गौरी यायला अजून बराच काळ आहे, बराच म्हणजे एक महिना राहिलेला आहे. एक महिन्यामध्ये तुम्हाला जे जे काही प्रश्न असेल ते तुम्ही विचारा, त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओ बनवून पोस्ट करेल, म्हणजे तुम्हाला त्याची हेल्प होईल. तर इथे आम्ही साडी नेसवतोय गौरीला. मी दोन साड्या आणल्या होत्या, एकीला येल्लो आणि एकीला ऑरेंज. तर त्याच साड्या मी इथे नेसवतोय. माझ्याकडे फुल बॉडी नाही आहे गौराईची, माझ्याकडे फक्त स्टँड आहेत आणि हाफ बॉडी आहे. तर स्टँडवरती मी दरवर्षी गौराई उभी करते आणि हाफ बॉडी असल्यामुळे सुंदर दिसते. असं काही मला असं वाटत नाही सध्या तरी की मला फुल बॉडीची गरजच आहे म्हणून. हाफ बॉड्या माझ्या खूप छान टिकलेल्या आहेत. आता त्या बॉड्यांना मला वाटतं जवळजवळ एक बारा तरी वर्ष झाले असतील, बारा किंवा अकरा वर्ष झाले असतील त्या बॉड्या घेऊन, पण अकरा वर्ष चांगल्या टिकल्यात त्या बॉड्या. तर चला तर मग आता इथे मी साडी नेसवते. ज्यांच्याकडे गौरी आहे त्यांना हा अनुभव आलाय का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की गौरीला साडी नेसवताना एकीची साडी एकदम पटकन चुटकी सरशी नेसवून होते, समजत पण नाही की साडी नेसवून झाली म्हणून. आणि दुसऱ्या गौरीला साडी नेसवायचं झालं तर तिला इतका वेळ लागतो की आपल्यालासुद्धा असं वाटतं की बाई तयार हो गं आता, खूप माझी परीक्षा घेतलीस तू असं. म्हणजे कधी कधी पहिल्यांदा पहिल्या गौरीला साडी नेसवताना वेळ लागू शकतो किंवा दुसऱ्यांदा दुसऱ्या गौरीला असं. तर इथे मी गौरीच्या स्टँड खाली रास लावले धान्याचे, त्यात राशीमध्ये काय काय ठेवायचं असतं हे पण मी माझ्या पहिल्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. तरी मी इथे थोडक्यात सांगते. तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत राशीमध्ये ठेवायला, मोजून घ्या, एक फुलपात्र किंवा एक कप असं तांदूळ मोजून घ्या, ते गौरीच्या खाली ठेवायचे. त्यानंतर हळदी कुंकू एक रुपया आणि फूल हे ठेवून मग त्याच्यावरती गौरीचं स्टँड ठेवायचे. तर इथे स्वयंपाक चाललेला, माझ्या दोन नंदा आहेत त्या भाकरी करत होत्या, दिसतंय हसी मजाक चाललेला आहे. आणि इथे मी आणि माझ्या मावस जाऊबाई दीक्षा वहिनी आहेत, त्या दोघी मिळून आम्ही जणी गौरीचा साज घालतोय, गौरीला नटवतोय. दोन्ही गौऱ्यांच्या साड्या नेसवून झाल्यात आणि त्यांना आता शृंगार सुरू आहे. तर हे मुखवटे जे आहेत ह्या मुखवट्यांना पुणेरी मुखवटे म्हणतात. आणि जर कानामध्ये यांच्या जर दागिने असते तर पुणेरी दागिना मुखवटा असं काहीतरी म्हटलं जातं, असंच नाव आहे यांचं, हा पुणेरी मुखवटा. तर हा पुणेरी मुखवटा आहे, दिसायला खूप छान आणि नाजूक सोज्वळ दिसतो. गौरी तुम्ही आता उभ्या केल्यात तर तुम्ही बघू शकता की एक छोटी दिसते, एक मोठी दिसते, कशी काय माहीत नाही. तुमच्या गौरींमध्ये पण असे धाकटे आणि थोरली गौरी दिसते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा एक चमत्कारच आहे बरं का, ज्यांच्याकडे गौरी येत नाही त्यांना हे माहिती आहे बरोबर.
तर इथे गौरीचा शृंगार झाला आहे आमचा करून आणि आता डोक्यावरती पदर दिला आहे गौरीच्या आणि मुकुट लावणार आहे मी त्यांना असं कपाळावरती, म्हणजे जेणेकरून तो पदर पण जागेवर राहील आणि दिसताना पण खूप छान दिसतात. मुकुट लावल्यावरती त्यांना एक देवीचं रूप येतं असं मला वाटतं. मग आम्ही दरवर्षी मुकुट लावतोच देवीला म्हणजे गौरीला. आणि यावर्षी मी ही वेणी लावलेली आहे, ती पण कशी वाटते हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता इथे गौरीच्या मी ओट्या भरल्या आणि ओट्या भरल्यानंतर मी त्यांना मग भाजी भाकरीचा असा नैवेद्य दाखवला आहे.
नैवेद्यामध्ये मेथीची भाजी, भाकरी, बटाट्याची भाजी, वरण भात हे सगळं दाखवलेलं आहे. आता इथे मी नैवेद्याला पाणी फिरवून गौरींना जेवणासाठी मी बोलवती आहे की जेवण करायला या म्हणून. तर असं गौरांचं आगमन झालं, गौऱ्यांना सजवलं, नटवलं, त्यांच्या ओट्या भरल्या, त्यांना मानपान दिला आणि इथे आता मी नैवेद्य दाखवते आहे. तर इथे बघत असाल तुम्ही, मी फुलोरा ठेवला आहे, कलश ठेवला आहे, जे काही मी हे केलेलं आहे सगळं त्याचे ऑलरेडी मी व्हिडिओ पोस्ट केले, त्यामुळे मी यामध्ये डिटेल नाही सांगितलेलं आहे. तर इथे आता गौरी अशा सजून तयार आहेत आणि मी इकडे उपवास सोडायला बसलेली आहे. हा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.